नमस्कार. सर्वप्रथम सर्व भक्तांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपल्या चॅनलवर रोज मी नवनवीन काही गोष्टी आपल्याला सांगत असतो, ज्याची आपल्याला सध्या आत्ताच्या काळामध्ये खूप गरज आहे. आपण देवाची भक्ती तर करतो, परंतु काय चुकीचं करतो, काय बरोबर करतो याची आपल्याला काहीच माहिती नसते. अशा प्रकारची रोज नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आजची माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. आपल्या मनात भावना असते, परंतु आपण ती भावना देवापुढे चुकीच्या प्रकारे व्यक्त करत असतो. आपण वाईट नसतो, परंतु आपल्या काही चुकी आपल्याला वाईट बनवत असतात. जसं की आपण देवाला काहीतरी मागण्यासाठीच फक्त त्यांच्याकडे जर प्रार्थना करत असू तर हे चुकीचं आहे की नाही तुम्ही सांगा. आपण मंदिरात जातो, का जातो? देवाकडे काहीतरी मागण्यासाठी, आपल्याला काहीतरी मिळावं यासाठीच जात असतो. परंतु आपण कधी असंही केलं पाहिजे, ज्यावेळेस कधी आपली एखादी इच्छा पूर्ण होईल किंवा आपल्या मनातील एखादं स्वप्न साकार होईल तर ती आनंदाची बातमी घेऊन मंदिरात नक्की जा. एखादं नवीन वाहन खरेदी केलं तर त्या वाहनाला आपल्या मंदिरासमोर जरूर घेऊन जा. आपण जसे दुःखीच जे आपल्याला दुःख आहे ते व्यक्त करण्यासाठी जसं देवळात जातो, जसं देवाकडे जातो, तसाच आपला आनंद व्यक्त करण्यासाठीही देवळात जा. आपल्याला आपण दुःखाबद्दल मदत मागण्यासाठी देवाकडे जातो, तसंच मग आपल्या आनंदामध्ये देवाला सहभागी करायला नको का? मग या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजत नाही. जर अर्जुनाला श्रीकृष्णांनी मार्गदर्शन केलं नसतं तर ते महाभारत जिंकू शकले नसते. म्हणून जीवनात कोणीतरी मार्ग दाखवणारा हवा, म्हणून मार्ग दाखवणारा आपला परमेश्वरच आहे. परमेश्वराला स्वतःचं मार्गदर्शक बनवा. ते सांगताय, ते जशी ते जसा मार्ग दाखवताय त्या मार्गावर चला. आपल्या चॅनलचा सर्वात मोठा उद्देश हा आहे की आपल्या सर्व भक्तांचं अंधश्रद्धेपासून रक्षण करणं. कारण आपल्या धर्माला नावं ठेवणारी लोकं खूप आहेत, परंतु आपल्या धर्मामध्ये काय चांगलं आहे, आपल्या धर्मामध्ये कसा चमत्कार होतो हे कोणीच सांगत नाही. सर्व काही लोक फक्त आपल्या धर्माला नावं ठेवतात आणि तेही बरोबरच आहे की आपण त्या त्याप्रमाणे चुकीचं वागत असतो. आपण चुकीच्या काही जुन्या रूढी परंपरा असतील ते आपण करतो.
काही काही भागांमध्ये देवासमोर कोंबडी कापली जाते, देवासमोर कोंबडा, त्यानंतर बकरी कापली जाते. तर ह्या चुकीच्या प्रथा आहे. तुम्हीच सांगा, आपल्या धर्मामध्ये कधी असं सांगण्यात आलं आहे का की जिवंत प्राण्याची हत्या करा, जिवंत प्राण्याचं बलिदान द्या? असं कधीच नाही. ते सर्व हे चुकीच्या रूढी परंपरा आहेत आणि त्याबद्दल शिक्षित लोकांनी थोडंफार का होईना तिकडं लक्ष द्यायला हवं की ह्या रूढी परंपरा बंद व्हायला हव्यात. हा सर्वात मोठा आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आपण स्वामी समर्थांची पूजा करतो. स्वामी समर्थांनी आपल्याला कधी असं सांगितलं का की तुम्ही असा असा उपाय करा, याने तुम्हाला पैसे मिळतील? त्यांनी असं कधी सांगितलं का या गोष्टी करा ज्यामुळे तुम्हाला खूप धनलाभ होईल? असं त्यांनी कधीच सांगितलं नाही. त्यांनी सर्व भक्तांना हेच सांगितलं की तुम्ही चांगलं कर्म करा, फळाची अपेक्षा ठेवू नका, तुम्हाला भरभरून सर्व काही मिळेल. परंतु आपण चुकीच्या लोकांचं ऐकतो. आपण ही गोष्ट घरात आण, ती गोष्ट घरात आण, जमिनीमध्ये ही गोष्ट पूर, ती गोष्ट पूर, आणि आपण सर्व काही आपल्या मेंदूला आपण वेगळ्या दिशेने नेत असतो. तर हे चुकीचं आहे. काही काही लोक स्वामी समर्थांच्या नावाचा वापर करून आपल्याला भ्रमित करतात, आपल्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात. आपण यूट्यूबलाही बघत असू, खूप अंधश्रद्धा पसना पसरवणारे व्हिडिओ आजकाल यूट्यूबवरती आहेत आणि आपण त्या व्हिडिओमध्ये गुंतून चाललो आहे. काही काही लोक यूट्यूबवरती सांगतात की असा असा अंक आपल्या हातावर लिहा आणि त्यानंतर तुम्हाला खूप पैसे मिळतील. काही म्हणतात की अशा प्रकारची आकृती बनवा कागदावर आणि तो कागद आपल्या भिंतीला चिटकवून ठेवा, तुमच्या घरात लक्ष्मी येईल. जर तुम्ही कष्ट केले नाही, मेहनत केली नाही, घरामध्ये साफसफाई स्वच्छता ठेवली नाही, घरामध्ये जर शांतता ठेवली नाही तर लक्ष्मी तुमच्याकडे येईल कशी? आपण या साध्या साध्या गोष्टी समजून घेत नाही. आपण फक्त ते सांगताय, चुकीचं सांगताय की बरोबर सांगताय हे सुद्धा आपण जाणून घेती नाही किंवा त्याची पुष्टी करते नाही. तर आमचा उद्देश हाच आहे की तुमच्यापर्यंत जी माहिती खरी आहे ती माहिती पोहोचावी. तुम्हाला जे लोक फसवताय त्यांच्याकडून तुमची फसवणूक होऊ नये असाच आमच्या चॅनलचा उद्देश आहे. आणि हा उद्देश चुकीचा आहे असं तरी मला वाटत नाही, कारण कोणाचंही चांगलं केल्याने देव आपलं वाईट करणार नाही.
देव नेहमी म्हणत असतात, जर तुमचं चांगलं कर्म असेल तर तुम्हाला वाईट दिवस बघायची वेळच येणार नाही. पूर्वीपासूनच आपण या अंधश्रद्धा, रूढी परंपरा पाळत आलो आहोत, त्यामुळे आपल्याला ती सवय होऊन गेली आहे. आणि याचंच कारण म्हणजे इतर धर्माचे लोक आपली आपल्यावर टीका करत आहेत, आपल्याला चुकीचं बनव आपल्याला चुकीचं ठरवत आहेत. आपले विरोधक आपल्या धर्माला बुडवण्याचा प्रयत्न करत आहेत, हे आपल्याला समजत नाही. आपण लोक जे चुकीचं सांगतात ते आपल्याला खरं वाटतं आणि ही सर्वात मोठी चूक आपल्याकडून होत आहे. अशा चुकीच्या मार्गाने जाऊ नका. तुम्हालाही कुणी फसवण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमचा अनुभव आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, ज्यामुळे तुमच्या तुमच्या या एका अनुभवामुळे आपले खूप सारे भक्त त्या चुकीपासून वाचू शकतील. तुम्हाला मी विनंती करतो की खरोखर तुम्हाला जर काही असे फसवणूक करणारे व्यक्ती कुठं आढळले असतील तर त्यांची माहिती आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही त्यातून कसे वाचलात तेही सांगा, जेणेकरून आपल्या सर्व भक्त परिवाराची फसवणूक होण्यापासून टळेल. आजचा हा सुंदर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजेच तुम्हाला याची गरज होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की पाठवा. रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.